पाणी आहे, दुसरं काही नाहीये. हो, it's again Sunday and आम्ही सगळे आपलं स्वागत करतोय खायचं बरं का या आमच्या युट्यूब चॅनलवरती. आज काय बनवणार विचारलं प्रश्न, बरं सांगते. जरा फ्युजन करायचं काहीतरी डोक्यात आलं होतं. मध्यंतरी एक रेसिपी पाहिली होती, गुजरातला जाणं झालं होतं आणि तिथून एक रेसिपी ढापून आणली. काय आणली? खिचू, लोचो, असलंच काहीतरी राईस आटापासून बनलेलं. सो ह्या खिचू आणि लोचोच्या राईस आटापासून आज आपण बनवतोय एक गुजराती आणि चायनीज फ्युजन. बनवूया लगेच Hatke Manchurian balls. एका कपाला पावणे दोन कप अशा हिशोबाने साडेतीन कप पाणी इथे मी घेतलेलं आहे आणि आता ते आपण उकळवून घेणार आहोत. पाण्याला जरा उकळी फुटली की आपण त्याच्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू घालणार आहोत. थोडा धीर धरायचा, पाणी उकळू दे, जरा मस्त वाटू दे. पाणी उकळेपर्यंत थोडासा हेल्थ अपडेट. मैदा खात असाल स्विच टू Rice flour, मैदा खात असाल स्विच टू व्हीट फ्लोअर, मैदा खात असाल स्विच टू व्हीट ब्रेड. या सगळ्या गोष्टी स्विच करणं वेळेत गरजेचं आहे, कारण पस्तीशी किंवा चाळीशी नंतर आपले गुडघे दुखतात, गुडघे फोल्ड होत नाहीत, बॉडीमध्ये पुरेसं कॅल्शियम, व्हिटॅमिन्स तयार होत नाही आणि ही सगळी जर तुम्ही गोळ्यांच्या स्वरूपात घ्यायला लागलात तर वजन अवाढव्य वाढतं. म्हणून तुमच्या डाएटमध्ये वेळीच चेंज करा. ह्या डाएटमध्ये चेंज करण्याचा एक उत्तम मार्ग आम्ही घेऊन आलोय, तो म्हणजे काय, धमकी देऊन सांगते, वापरून बघायचं, कळलं? हॅशटॅग the boiling मिल्कचं पीनट बटर. <laughs> पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मिरच्या आणि आलं बारीक चिरलेलं किंवा कसंही, जसं तुम्हाला जास्त बारीक चिरलं तर कधी कधी काय होतं, पटकन दाताखाली मिरची येते आणि बोंबा बोंब. साधारण चिरायचं. त्याच्यानंतर ओवा आणि पांढरे तीळ हे पण त्याच्यात घालायचे. चवीपुरतं मीठ घालणार आहोत आपण. मीठ थोडं कमी घालायचं कारण ह्याचा नंतरचा जो प्रोसेस आहे ना त्या प्रो <coughs> प्रोसेसमध्ये पुन्हा एकदा त्याच्यामध्ये मीठ पडणार आहे म्हणून. आणि खूप सारी कोथिंबीर. हे सगळं थोडं उकळू द्यायचं आणि <coughs> ह्याच्या जोडीने आपण अजून एक इन्ग्रेडियंट काय घालतोय तो म्हणजे चांगले दोन तीन चमचे तेल. आता तुम्ही म्हणाल तेल कशासाठी? बेसिकली आपण जेव्हा मोदकाची किंवा कोणतीही उकड काढत असतो ना, त्या उकडीसाठी ना मऊसूतपणा येण्यासाठी म्हणून तेलाची गरज असते. म्हणजे पीठ चांगलं शिजतं, त्याच्या गाठी होत नाहीत, या कारणासाठी आपण आणि आपण इथे आता उकडच काढून घेतोय राईसच्या पिठाची. पाणी बघा कसं मस्त उकळतंय. त्याच्यात आतमध्ये जे मिरची आणि आलं घातलेलं आहे, त्याच्यानंतर ओवा घातलेला आहे, त्या सगळ्याचा एक असा ठसठशीत वास गावभर पसरलेला आहे. आणि आता आपण ह्या वासामध्ये घालतोय दोन वाटी पीठ, म्हणजे एक वाटीला पावणे दोन वाटी अशा प्रमाणामध्ये आपण पीठ त्याच्यामध्ये घालणार आहोत. पीठ थोडं हळूहळू घालायला शक्यतो प्रयत्न करायचा आणि ढवळत राहायचं साईडनी, म्हणजे त्याच्या गाठी होत नाहीत. आणि हा त्याचा हे असं साधारण भरपूर मिळून आलं ना की गॅस बंद करायचा आणि ह्याला एक दहा मिनटं थंड होऊ द्यायचं. उकड थंड झालेली नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, ही उकड गरम गरम असतानाच थोडासा त्याच्यावर थंड पाण्याचा असा आमच्या भाषेत म्हणतात तसा हपका मारायचा आणि ही हळूहळू मळायला सुरुवात करायची. जास्त त्याला काही आपल्याला डेकोरेशन नाही करायचं आहे, फक्त एक जीव करायचं आहे. मळणं म्हणजे उकड मळायची एक पद्धत आहे. उकड ही नेहमी आता विषय निघालाच आहे तर सांगते, पीठ मळायच्या काही पद्धती. आपण जेव्हा पोळीचं पीठ भिजवतो कणिक, त्यावेळेला ती अशी अशी नाही करायची, म्हणजे त्याचा मुटका नाही करायचा. पोळीचं पीठ आणि रोटीचा मैदा हा नेहमी हाताच्या ह्या भागाने प्रेशर द्यायचा असतो. आणि जेव्हा तुम्ही उकडीसारखे पदार्थ करता, जेव्हा तुम्ही कुठलेही कोरियन पदार्थ करता, जॅपनीज पदार्थ करता, मोदक करता, त्याच्या वेळेला ही जी उकड असते ती बोटाच्या मागच्या भागाने त्याला प्रेशर देऊन त्याच्या एकजीवपणा करायचा असतो. हे काय काय ट्रिक्स असतात ज्या कदाचित हॉटेल मॅनेजमेंटमध्ये पहिल्यांदा शिकवत असतील, आम्हाला आमच्या मदर मॅनेजमेंटमध्ये शिकलेल्या गोष्टी आहेत त्या. बऱ्याच वेळा काय होतं, पीठ मळल्यानंतर सुद्धा ते असं एकजीव दिसत नाही आणि गुळगुळीत दिसत नाही. तर ते गुळगुळीत कसं होतं, ते हाताच्या कोणत्या भागाने होतं, ह्यासाठी ह्या सगळ्या ट्रिक्स आहेत. आणि खरं सांगायचं तर जुन्या काळात ज्या बायकांनी हे ट्रेडिशनल पदार्थ शोधून काढले त्यांच्यासाठी अशी काही हॉटेल मॅनेजमेंट किंवा काही नव्हती. अनुभव हा एकच गुरु. काय केल्यानंतर हात भाजेल, हात भाजू नये आणि हाताचं आणि टेम्परेचर आणि पदार्थाचं टेम्परेचर मेंटेन राहावं यासाठी किती वेळामध्ये तो पदार्थ उचलून चुलीवर पडला पाहिजे, तव्यावर पडला पाहिजे म्हणा, किंवा गरम पदार्थ मळताना हाताला थंड पाण्याचा हपका लावायचा असतो म्हणा, या सगळ्या गोष्टी पहिल्या बायकांना शिकवायला कोणी नव्हतं. ते बरेचसे अनुभव आमच्या आजच्या पिढीकडे नाहीत आणि ते अनुभव शिकवण्याचाच हा एक छोटासा प्रयत्न आमच्या चॅनलमधून, खायचं बरं कामधून. आपण आता ह्या उकडीचे छानपैकी गोळे करून घेणार आहोत. या गोळ्यांचं पुढे काय होणार आहे, हे गोळे पुन्हा एका स्टीमरमध्ये जाणार आहेत. आपण सगळे गोळे सगळे बॉल्स बनवून रेडी आहेत बॉल्स. आता ह्याच्या पुढची स्टेप, आपण हे सगळे स्टीम करणार आहोत. साधारण एक दहा मिनटं स्टीमर रेडी करते, स्टीम करते आणि स्टीम केलेले बॉल्स तयार झाले की ते साधारणपणे असे दिसतील, थोडेसे याच्यापेक्षा फुगतील, मे बी हलके होतील. आणि मग त्याच्या पुढची स्टेप, जनरली खिचू किंवा लोचो हे प्रकार एक गन पावडर टाईप चटणी बनवतात. शेंगदाणा, पांढरे तीळ, अद्रक, लसूण अशी एक ड्राय चटणीची पावडर बनते. आपल्याकडे आपली मस्तपैकी हॅशटॅग बन्नी मसाल्याची चटणीपुडी रेडी आहे, साऊथ इंडियन चटणीपुडी पोडी रेडी आहे. आपण तेल घालून हे त्याच्यावर टॉस करणार आहोत आणि त्याच्यापुढे आपण याला एक चायनीज ट्विस्ट देणार आहोत, जी पाच मिनिटाचं काम आहे. आलोच. आपल्याकडे ही स्टीमरची जाळी आहे, त्याला आपण सगळीकडे व्यवस्थित हाताने तेल लावून घ्यायचं आहे. स्टीमरच्या पाण्याला जोपर्यंत उकळी फुटते तोपर्यंत आपण ह्या स्टीमरवरती हे गोळे ॲडजस्ट करणार आहोत. हे काही एकमेकांना चिकटून भांडत नाहीत, त्यामुळे तुम्ही यांना एकत्र सगळे मिळून करू शकता स्टीम. हा मोदक स्टीम करताना एक टेक्निक आहे. जनरली लोक म्हणतात आहे मोठा स्टीमर, लावूया दहा बारा मोदक. तसं नसतं. मोदक हे नेहमी स्टीम करताना स्प्रेड होतात, त्यामुळे मोदक स्टीम करताना नेहमी एकमेकांपासून दोन बोटं अंतरावरती ठेवायचे. म्हणजे एवढी मोठी जाळी असेल तर या जाळीमध्ये ॲट अ टाईम पाचच मोदक स्टीम होतील. तर असे हे मोदक नाही, सॉरी, राईस बॉल्स लावून झालेले आहेत. स्टीमर तयार होतोय. आपण स्टीम करून रेडी राईस बॉल्स सकट भेटूया.
हे असे गरमागरम स्टीम्ड बॉल्स आपल्याकडे रेडी आहेत. आता ह्याच्यावर आपण ना मस्तपैकी तेल घालणार आहोत, because they should not stick to each other. आणि त्याच्यानंतरचा प्रोसेस जो आहे आपला तो आहे आपली खास शेंगदाण्याची बन्नी मसाल्याची चटणी पुडी. पाहिजे तितकी घाला, काही फरक पडत नाही. इथे हा प्रकार नाश्त्याचा प्रकार म्हणून थांबू शकतो. नुसता चटणी पुडीमध्ये टॉस केलेले हे जे बॉल्स आहेत सकाळच्या नाश्त्याला गरमागरम सॉससोबत ग्रीन चटणीसोबत खाऊन पोटभरीचा नाश्ता आणि हेल्दी नाश्ता. याच्यात कुठेही ओव्हर फ्राईड आयटम नाही. प्रोटीन्स आहेत, शेंगदाणे, डाळिया ह्याच्यासारखे प्रोटीन्स याच्यात आहेत. आणि इथे हा प्रकार स्टॉप होऊ शकतो, पण आपण ह्याला आज करणार ट्विस्ट, because आज आहे संडे आणि मुलांना हेल्दी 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 असं फारसं आवडत नाही, म्हणून आपण ह्याला देतोय एक चायनीज ट्विस्ट. तेल गरम करतोय आणि आता आपण ह्याच्यात काही नाही, छोटीशीच ट्विस्ट देणार आहोत. जास्त खूप कुठल्याही पदार्थाला ट्विस्ट द्यायला गेलं ना तर त्याची बेसिक चव आणि सगळंच काही बिघडतं, म्हणून नॉर्मल आपलं तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे लसूण थोडेसे लाल पर्यंत होईपर्यंत फ्राय करणार आहोत. चिंग्स शेजवान चटणी लहान मुलांनी मागितलेली कोणतीही ट्विस्ट देण्यासाठी चिंग्स शेजवान चटणीचा आपण वापर करतो. लसूण फ्राय होते, त्याच्या जोडीने आता घालायचा धमाका. धमाका म्हणजे ही शेजवान चटणी थोडी उरते. थोडासा कलर ॲड करण्यासाठी कश्मीरी लाल मिर्च, थोडासा कलर ॲड करण्यासाठी कश्मीरी लाल मिर्च पावडर, जास्त नाही, थोडीशीच.
कोणत्याही गोष्टीमध्ये जर तुम्हाला कलर ॲड करायचा आहे ना तर काश्मीरी लाल मिर्च तेलामध्ये घालायची, झकास लाले लाल कलर येतो. बाहेरून वेगळा कलर ॲड करायची गरज नाही. सगळ्यात पंजाबी ग्रेव्यांची ही ट्रिक आहे घरगुती. बाहेरून ते एडिबल आहेत का नाही, त्याच्यात काय प्रिझर्वेटिव्ह घातलेले असतील वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा टेन्शन देतात, म्हणून डायरेक्ट काश्मीरी लाल मिर्च. Last step, Maggi tomato pichkoo. हे कशासाठी तर लहान मुलांना जो एक स्पेसिफिक स्वीटनेस हवा असतो ना, आपण मुलांच्यासाठी म्हणून ही रेसिपी बनवतोय, तर एक अख्खं पिचकू ह्याच्यात घालून सोडून द्यायचं. थोडंसं याला बॉईल बॉईल बॉइलिंग पॉईंटला येईपर्यंत ते थोडं उकळवायचं, तर आपोआप पाणी सोडतं, थोडीशी ग्रेव्ही तयार होते. ह्याच्यात तुम्हाला हवं तर तुम्ही कॉर्न ॲड करू शकता, भाज्या ॲड करू शकता, प्रॉपर Manchurian लुक देऊ शकता. आज आपण थोडासा शॉर्टकट मारलेला आहे आणि एवढंच काम करतोय फक्त. यही वो समय है बेटा जब इसमें जाएंगे ये बॉल्स और उनके साथ ये बचा हुआ ये किती सॉलिड कोटिंग बसलाय बघा. आलं का नाही तोंडात पाणी? काय फोटोग्राफर
झालं का रेकॉर्डिंग? भूक लागली आहे.
दाखवू कसं झालंय, काय झालंय याचे कमेंट्स I think माझी मुलंच व्हिडिओवरती टाकतील अशी अपेक्षा आहे. हेल्दी रेसिपीला चायनीज ट्विस्ट. आज आपण केले Hatke Manchurian balls, Rice balls ची वेगळी ट्विस्ट आणि अशाच अनेक वेगवेगळ्या ट्विस्ट घेऊन आपण ह्याच्या पुढे सादर करणार आहोत खायचा बरकाची एक नवीन सिरीज. सिरीजचं नाव येतं आहे काय शिजतंय. बरं, त्यानिमित्ताने एक छोटंसं सगळ्यांना आवेदन, आवेदन निवेदन माहीत नाही, अन ॲप्लिकेशन.
जर तुमच्याकडे अशी काहीतरी रेसिपी आहे छोटीशी पण पारंपरिक आणि खूप जुनी, जी आता काळाच्या पडद्याआड चालली, तर ती रेसिपी घेऊन आम्हाला मेसेज करा nine three seven two one two five four seven वनवर, खायचं बरं काचा ऑफिशियल बिझनेस नंबर. तुम्ही त्याच्यावर मेसेज करा, आम्हाला तुमची रेसिपीची एक छोटीशी झलक कळवा आणि मग आम्ही येऊ आमचे फोटोग्राफर्स आणि आमची टीम घेऊन तुमच्या घरी अशाच ट्विस्टी पारंपरिक रेसिपी घेऊन आणि त्यातून तुमच्या रेसिपीतून आम्ही देऊ आमच्या किचनमध्ये त्या रेसिपीला एक नवीन ट्विस्ट. सो काय शिजतंय या सिरीजसाठी आम्हाला लवकरच संपर्क करा. धन्यवाद. खायचं बरं का.